सर्वांना नमस्कार. वाशिम जिल्ह्यामध्ये आता बारिशची सुरुवात झालेली आहे. आता तलावमध्ये आणि डॅम्समध्ये आता थोडा थोडा पाणी आता सुरू झालेली आहे आणि आता लोकांना चांगला बघायला मिळत आहे, म्हणून तेथे फिरायला घेणार आहे. छोटा मुलं जात आहे तेथे आणि आता सेल्फी काढण्याचं पण आता भरपूर ठिकाणी सुरू आहे. आम्हाला एकच विनंती आहे की सगळ्यांना आपला सेल्फीपेक्षा आपला जीव मोठी आहे. आपण मागच्या काल आमच्या जिल्ह्यामध्ये चार मुलांचं पाणीमध्ये बडून पाणीमध्ये त्याने बडून त्यांचा जीव गेलेली आहे. आता सगळ्यांना आम्ही विनंती करतो की आई वडिलांना पण आपण मुलांना पाठवताना काळजी करण्यासाठी आपण निर्देश देण्यात यावी आणि मुलांना आणि युवकांना आम्ही विनंती करतो की आपण तलावांच्या जवळ जाऊ नये आणि खेळण्याच्या पद्धत आपला जीव महत्त्वाचा आहे यांच्याबद्दल आपण काळजी घ्यावे. सोशल मीडियाच्या पेक्षा आपला जीव महत्त्वाचा आहे, यांच्या काळजी घ्या. धन्यवाद.